पुण्यातील बावधान परिसरात खासगी हेलिकॉप्टर कोसळले आहे. या दुर्घटनेत तीन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
सकाळी पावणे आठच्या सुमारास माहिती मिळाली की बावधन एरियामध्ये हेलिकॉप्टर क्रॅश झालेले आहे. नंतर आम्ही तात्काळ या ठिकाणी हजर झालो. इथं बघितल्यानंतर माहिती मिळाली की हेरिटेज एव्हिएशन दिल्लीची कंपनी आहे, त्यांचं हे एक हेलिकॉप्टर होतं, सेवन सीटर हेलिकॉप्टर आहे. ते सकाळी साडेसात वाजता टेकऑफ करणार होतं. त्यांनी टेकऑफ केल्यानंतर काही वेळातच ते क्रॅश झालेलं आहे. आता आम्ही स्थानिकांकडे चौकशी केली तर लक्षात येते की सकाळी धुकं होतं आणि त्यामुळे हा अपघात झाला असावा असा प्राथमिक लक्षात येते. आपण बघताय आजूबाजूला हा हिली एरिया आहे, इथपर्यंत पोचणं तसं थोडंसं मुश्किल होतं, पण पोलिसांनी आणि फायर ब्रिगेड आणि स्थानिक नागरिक, इथले नगरसेवक आहेत, आम्ही सगळे तात्काळ या ठिकाणी पोचलो आहे. आम्हाला जागेवर तीन मृतदेह मिळालेले आहेत, त्यांचे आयडेंटिफिकेशन झालेलं आहे. त्यातले दोन पायलट आणि एक इंजिनियर आहेत. तर त्यांच्या तिघ तिन्ही तिन्ही मृतदेह आम्ही शवविच्छेदनाकरिता ससून हॉस्पिटलला पाठवलेले आहेत. कुठे चाललं होतं ते फक्त एवढी माहिती मिळाली की ऑक्सफोर्डवरनं ते महालक्ष्मीला चाललं होतं मुंबईला.
पोलीस घटनास्थळी पोहोचले आहेत. प्रीतम भारद्वाज, गिरीश पिलाई आणि परमजित सिंग अशी दुर्घटनेतील मृतकांची नावे आहे. पुणे शहराच्या परिसरात धुके आहे. या धुक्यामुळे हेलिकॉप्टर कोसळले असावे असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. ऑक्सफर्ड गोल्फ क्लबच्या हेलिपॅडवरून उड्डाण केल्यानंतर हेलिकॉप्टर कोसळलेत. दोन वैमानिकासह एका इंजिनियरचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. पुण्यातील बावधन येथील के के कन्स्ट्रक्शन टेकडी येथे हेलिकॉप्टर कोसळल्यानंतर घटनास्थळी पुणे आणि P M R D A अग्निशामक दलाचे चार वाहने पोहोचली आहेत. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे सह आयुक्त शशिकांत महावरकर म्हणाले की सकाळी साडेसात वाजता या हेलिकॉप्टरनं टेक ऑफ केलं होतं. लगेच पाच मिनिटांनी ही दुर्घटना घडली आहे. दाट धुक्यामुळे हे हेलिकॉप्टर कोसळल्याची शक्यता आहे. अधिक तपास पोलिसांकडून केले जात आहे. हेलिकॉप्टर हेरिटेज एव्हिएशन कंपनीचे हेलिकॉप्टर मुंबईतील जुहूच्या दिशेने निघाले होते. मात्र त्यापूर्वीच अपघात घडला. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे खासदार सुनील तटकरे हे सोमवारी या हेलिकॉप्टरनं पुण्याहून परळीला गेले होते. तेथूनच ते याच हेलिकॉप्टरने पुण्याला परतले होते. त्यानंतर हेलिकॉप्टर पुण्यातच सोडून सुनील तटकरे हे मुंबईला आले होते. सुनील तटकरे पुन्हा याच हेलिकॉप्टरनं रायगड जिल्ह्यातील सुतारवाडी येथे जाणार होते. त्यासाठी याच ऑक्सफर्ड काउंटी रिसॉर्टच्या हेलिपॅडवरनं या हेलिकॉप्टरने हवेत उड्डाण केले होते. सकाळी पावणे सातच्या सुमारास या हेलिकॉप्टरने उड्डाण केले होते. मात्र त्यानंतर काहीच वेळात हेलिकॉप्टर हे बावधन बुद्रुक परिसरातील दरीत कोसळले आहे.